कर्नाटकात काँग्रेस नेते निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहा हिचा चाकूने वार करत खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. निरंजन हिरेमठ हे नगरसेवक आहेत. नेहा जिथे शिकत होती तिथेच तिची तरुणाने हत्या केली. फयाज नावाच्या तिच्याच क्लासमध्ये शिकणाऱ्या तरुणाने तिची हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फयाजने चाकूने अनेक वार नेहावर केले. त्यानंतर तो घटनास्थळावरून पळून गेला. नेहाचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेजसुद्धा समोर आलं असून याची चौकशी केली जात आहे. पोलिसांनी नेहाच्या हत्याप्रकरणी फयाजला अटक केली आहे. फयाजने नेहाला प्रपोज केलं होतं, पण तिने नकार दिला होता. यामुळेच फयाजने तिची हत्या केल्याचं म्हटलं जात आहे. नेहाची हत्या करणारा फयाज हा कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यात राहतो. नेहा हुबळीच्या के एल ई टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीत शिकत होती. कॅम्पसमध्ये तिची हत्या करण्यात आली. नेहाचा मृतदेह केम्पगौडा रुग्णालयात ठेवण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी फयाजवर हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सांगितले की फयाजचे वडील शिक्षक आहेत. तो सहा महिन्यांपूर्वी नापास झाला होता आणि तेव्हापासून तो कॉलेजला फिरकलेला नाही. गुरुवारी कॉलेजमध्ये थेट चाकू घेऊन पोहोचला. यावेळी त्याने नेहाच्या जवळ जात चाकूने हल्ला केला. हल्ला करून तो तिथून पळाला होता, पण स्थानिकांनी त्याला पकडून पोलिसांना दिला. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर फयाज अनेक दिवसांपासून नेहाचा पाठलाग करत होता, अशी माहिती समोर येत आहे. एकतर्फी प्रेमातून ही हत्या झाल्याचं प्राथमिक चौकशी समोर आलं आहे. फयाजने त्याच्या अनेक मित्रांना सांगितलं होतं की प्रपोजला नकार देणाऱ्या नेहाला संपवेन. पोलीस अधिकारी म्हणाले की प्रेम नाकारल्याने ही हत्या झाल्याचं दिसून येत आहे. नेहाचे मित्र आणि नातेवाईकांचीही चौकशी केली जात आहे. दरम्यान या घटनेने कॉलेज कॅम्पस परिसरात खळबळ उडाली असून विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे.